शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज गुरुवार 2 जानेवारी 2025. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात हळदीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 1300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,050 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,000 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. आवक आलेली आहे 78 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळतोय 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,500 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 19,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत. आवक आलेली आहे 673 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,605 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,802 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 369 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,795 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,895 रुपये. आणि पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे 300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये.